राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला उभं राहून आणि सोपे व्यायाम घेऊन आलेले. उभं राहून तुम्ही पूर्ण शरीराचं वजन कमी करणार आहे. उभं राहून तुम्ही 15 दिवसात 5 किलो वजन कमी करणार आहे. उभं राहूनच तुमचं कंबर बारीक होणार आहे, तुमचं पोट बारीक होणार आहे. खूप सोपे सोपे व्यायाम आहे आणि ते तुम्हाला घरातली घरात करायचे आहे मित्रांनो. आता लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. टाईम बिलकुल वेस्ट नाही करायचा आहे. पायांमध्ये गॅप घ्या. गॅप घेऊन फक्त या पद्धतीनं तुमचं कंबर बारीक होईल, तुमचं बेंबीच्या खालचं पोट पण बारीक होईल. जितकं तुम्हाला स्पीडमध्ये, जितकं तुम्हाला जोरात करता येईल तितकं जोरात करायचं आहे. म्हणजे तुमचं पोटाचं वजन कमी होईल, तुमचं कमरेचं वजन कमी होईल. हा व्यायाम करायचा तुम्हाला 50 टाईम, 25-25चा सेट करून तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. तुमचं पोट बी बारीक होतंय आणि तुमचं कंबर बी बारीक होतंय. दुसरा व्यायाम, दुसऱ्या व्यायामामध्ये हे बघ, फक्त तुम्हाला पाय वरती उचलून तुमच्या पोटाच्यापर्यंत, छातीपर्यंत आणता येईल तितके वरती आणायचे, कारण तुम्ही जितकं एफर्ट लावता वरती उचलायला तितकंच इथं परिणाम होतो, ताण पडतो. हा व्यायाम करायचा आहे 50 टाईम, 25-25चा सेट घ्यायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
याचा तिसरा व्यायाम देते. मागे उभं राहायचं आहे आणि मागे उभं राहून फक्त तुमच्या टाचेला हे बघा या पद्धतीनं पाठीमागे पाय लोटायचे, मागून पाय जोरात उचलायचे. ताण बेंबीच्या खालच्या पोटावर येतोय, तो तुमचं फॅट आणि वजन दोन्ही कमी करेल. जे तुम्हाला 15 दिवसात 5 किलो वजन कमी करायचे ना, हे व्यायाम तुम्हाला खूप मदतगार आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. आता काय करायचं आहे, फक्त पुढून पाय उचलायचा आहे आणि हे बघा टाचेला साईडच्या कमरेवरती आणि पोटाच्या भागावरती ताण पडतो, तोच ताण तुमचं वजन चरबी दोन्ही कमी करता. हा व्यायाम पण करायचा 50 टाईम, 25-25चा सेट करून तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. एकदम सोपे सोपे व्यायाम आहे जे तुमचं वजन 5 किलो एकदम सोप्या पद्धतीनं कमी करा. पुढच्या व्यायामामध्ये दोन्ही हातांना वरती घ्यायचं आहे, सर्कलमध्ये राऊंड करायचं आहे. हे बघा, ताणायचे चांगले हात वरती. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. जाऊया पुढच्या व्यायामाकडे. पुढचा व्यायाम मित्रांनो, आता पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, फक्त या पद्धतीनं पायांना वरती उचलायचं. जसं आपण रनिंग करतो, जसं आपण पळतो ना, त्या पद्धतीनं फक्त एकाच जागी उभं राहून हा व्यायाम करायचा आहे. याच्यामध्ये तुमच्या कॅलरीज पण खूप खूप कमी होतात आणि तुमचा व्यायाम पण खूप होतो. याच्यासाठी तुम्हाला बाहेर बिलकुल जायची गरज नाही आहे. ह्या पद्धतीनं व्यायाम केला ना तरी तुम्हाला रिझल्ट हा भेटणार. हा व्यायाम करायचा आहे 50 टाईम, 25-25चा सेट करून तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. पुढचा व्यायाम देते. पायांना गॅप घ्यायचा आहे, दोन्ही पायांमध्ये अंतर ठेवायचं आहे, जास्त पण नाही वाकायचं आहे. पण हे बघा, बेंबीच्या खालच्या पोटावर ताण येणारा व्यायाम आहे. 50 टाईम करायचा आहे, 25-25चा सेट घ्यायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. पुढचा व्यायाम लॉक करायचं आहे आणि लॉक करून काय करायचं आहे फक्त हे बघा या पद्धतीनं 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. हातांना वरती घ्यायचं आहे, गॅप घ्यायचा आहे, वाकायचं आहे, गुडघ्यापर्यंत पाय हात न्यायचा आहे. उभ्या उभ्याचे सोपे, कंबर बारीक होईल, पोट बारीक होईल, बेंबीच्या खालचं पोट पण बारीक होईल. हा व्यायाम करायचा आहे 50 टाईम. 25-25चा सेट घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
सगळे व्यायाम खूप सोपे मित्रांनो आणि एकदम आरामशीर आहे, जे तुमचं 15 दिवसात 5 किलो वजन कमी करणार आहे. एकदम सोपे सोपे घरातले घरात आहे. नक्की करून बघा मित्रांनो, नक्की तुमचं वजन कमी होऊन जाईल, तुम्ही एकदम बारीक होऊन जाल, ते बी घरातल्या घरात. बस याच्यासोबत डाएट जरूर ठेवा, सिंपल का होईना डाएट जरूर ठेवा. तुमचं साधं काकडी, टमाटर, बीटरूट हे घेऊन, सीजनेबल फ्रूट घेऊन तुम्ही हा व्यायाम करून डाएट करा मित्रांनो, नक्की रिझल्ट भेटेल. व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.